थालीपीठ हा एक लोकप्रिय महाराष्ट्रीयन खाद्यपदार्थ आहे. गरमागरम थालीपीठ आणि त्यासोबत दही हे कॉम्बिनेशन तर खूप जणांना आवडते. जनरली थालीपीठ हे थालीपीठ भाजणी वापरून केले जाते, पण मी आज तुमच्यासाठी थालीपीठ भाजणी न वापरता ज्वारीच्या पिठापासून खमंग आणि खुसखुशीत अशी थालीपीठं कशी तयार करायची याची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी अश्विनी सर्वांचे स्वागत करते Ashvini kitchen diaries Marathi या यूट्यूब चॅनलवर. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठं तयार करण्यासाठी येथे मी एक मोठी वाटी ज्वारीचे पीठ वापरलेले आहे आणि 3 चमचे गव्हाचे पीठ टाकलेले आहे. गव्हाचे पीठ ऑप्शनल आहे, पण बाइंडिंग येण्यासाठी गव्हाचे पीठ इथे वापरलेले आहे. तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. नंतर त्यामध्ये ओवा टाकायचा, थोडे तीळ टाकायचे, चवीनुसार मीठ, लाल किंवा हिरव्या मिरचीचं तिखट वापरलं तरी चालेल. तर इथे मी लाल तिखट वापरत आहे, थोडी हळद टाकत आहे, बारीक ठेचून घेतलेला लसूण आणि एक बारीक किसलेला कांदा टाकत आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर त्यामध्ये टाकून मिक्स करून छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे थालीपीठ करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही भाजणीची आवश्यकता नाही आहे. घरात उपलब्ध असलेल्या ज्वारीच्या पिठापासून तुम्ही पटकन खमंग आणि खुसखुशीत अशी ही थालीपीठं कधीही तयार करू शकता. नाश्त्यालासुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे आणि हेल्दीसुद्धा. गरम गरम थालीपीठं दह्यासोबत खूप छान लागतात. तर ही थालीपीठं तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. पीठ मळून झाल्यानंतर आपण थालीपीठ तयार करून घेऊ. थालीपीठ तयार करण्यासाठी मी इथे कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. तो थोडा ओला करून घ्यायचा आणि त्यावर थालीपीठ थापून घेऊ. हाताला थोडं पाणी लावून थालीपीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यावर थोडे तीळ टाकायचे आहेत आणि छोटे छोटे होल करून घ्यायचे आहेत. तिळामुळे सुद्धा आपले थालीपीठाला खूप छान चव येते आणि होल केल्यामुळे आपलं थालीपीठ हे छान खमंग असं भाजले जाते. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर अशा प्रकारे हळुवारपणे थालीपीठ टाकून तुमच्या आवडीप्रमाणे तेल, तूप किंवा बटर लावून दोन्ही साईडने खमंग असे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही थालीपीठ करून खाल तर नक्कीच तुम्हाला आवडतील आणि ही थालीपीठं बनवायलासुद्धा अतिशय सोपी आहेत आणि चवीलासुद्धा तेवढीच भन्नाट लागतात. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच रेसिपी तुमच्या मित्रपरिवारासोबतसुद्धा नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा आणि thank you for watching.